हॅलो गायज, मी आलेलो आहे पुण्याला सारसबागमध्ये. पण आज काय पुण्याचं सारसबाग उघडं नाही, त्यामुळं माझं ठरलं की वाईच मस्त व्हेज राईस खावं, म्हणून मी व्हेज राईस काकांना ऑर्डर केलेली आहे. तर मी विचार करतो आहे की यार, पुण्यामध्ये आलो, सारसबाग फिरण्यासारखं नाही भेटलं, वाईट वाटतं. पण का वाईट वाटलं, पण विचार केला की यार, कवर पुण्याला सारसबागमध्ये एकटा फिराईल, कधी माझ्याबरोबर एक माझी सुंदरशी गर्लफ्रेंड असेल. या विचाराने मी बघतो इकडं तिकडं इकडं तिकडं, कोण दिसा नाही सुंदर. पण माझा मित्र आहे बसलेला आहे. ते म्हणतो वाव, हसलो. <laughs> ते म्हणतो सर तुम्ही दिसा ना. आता आलेला आहे आमचं व्हेज राईस. मस्त टेस्ट घेतली. वाव, काय भारी टेस्ट आहे, वाव, मस्त. असंच खावं वाटते, खावं वाटते, पण कवर एकटं खायचं. समोर माझी फ्रेंड असली असती तर तिने वाव पर क्यूट खाल्लं असतं. आम्ही दोघं मैत्री गप्प. सारसबागामधून भावाच्या कॉलेजमध्ये आलं. भाऊ बघा माझा, त्याचं कॉलेज दाखवताना मला खूप भारी वाटतंय. वाव, मस्त आहे त्याचं कॉलेज. काही बाहेरचं त्याचं मस्त ते फॉरेस्टवाने मस्त बघून वाव, भारी मन प्रसन्न हातावरून भांग ही. का तुम्हाला आता माझा दाखवतो भाऊ बालाजी शैतान कसाला हस बाला ही, बाला बी हसला ही. ओ गॉड. आता भावाचं कॉलेज बघितलं सगळं परवा. आता बाहेर चाललं त्याच्या फॉरेस्टच्या कॅन्टीनमध्ये फिरायला. वाव, का माझ्या मागं माझा भाऊ बाला बाला बाला. आमच्या दोघांच्या बाईक्स निघाल्या. आता कुठं ब्रिटिश काळातून 1968, सॉरी, 1868 साली बांधलेल्या त्या ठिकाणी आमच्या गाड्या दोघांच्या चाललेल्या आहेत. तुम्हाला काही काळानंतर सांगेन तिथं पण बघा काय वाव.
नमस्कार, माझं नाव सोमनाथ शिंदे. इसवी सन 1868 साली इंग्रजांनी बांधलेले महाल बघा.
ब्रिटिशांनी, इंग्रजांनी ही महाल बांधले म्हण मला माझ्या भावाने फिरायला घेऊन आले आणि माझं बंधुराव त्या ब्रिटिशांनी बांधलेल्या ह्याचं इतिहास सांगतात. काय उपयोग आहे का? भारत माझा देश आहे, भारत माझा देश आहे, सारे जहाँ से अच्छा हिंदुस्तान हमारा. पर असू द्या, इंग्रजांनी काही असे काय गोष्टी सोडलेल्या आहेत हिस्ट्रीत की ते बघण्यासारखे आहेत तरी पण.
1868 साली इंग्रजांचे काळातलं ते महाल बघून बघून आलेलं आहे. तर आता मी माझ्या भावावर इंदर हॉल म्हणून आलेला आहे बघायला. तर तुम्ही बघू शकता इंदर हॉल म्हणून भावाबरोबर. तर तुम्ही या, तुम्हाला दाखवतो. व्हिडिओ आवडल्यास सोम शिंदेला लाईक, कमेंट, सबस्क्राईब, शेअर करा. ओनली पुणेकर.
इंदर हॉलच्या आतमध्ये आलेलं आहे. आता बघा इंदर हॉल किती सुंदर आहे. इथं खूप टेबल, हॉकी असे स्पर्धा वगैरे होत्यात वाटतं. इथं पिक्चरची शूटिंग पण होत्यात वाटतं. एका बॅटसाठी 20,000 रुपये भाडं आहे. परत दिसाय खूप सुंदर आहे. आदरणीय मुख्यमंत्री साहेब देवेंद्र फडणवीस योगासन इथं झालेलं आहे.
नमस्कार. आता इंदोर हॉलमधनं बाहेर पडताच इंग्रजांच्या काळात 1868 साली बांधलेले महाल, तर ते महालला दगडी कुठनं काढली ह्या काही तुम्हाला दाखवतो का मी चाललेलं आहे ते बघा तुम्ही बघा. आता मी आलेलो आहे पुण्याच्या जंगलात. <laughs> बघा तुम्हाला दाखवीन मी दगडी. हो का, या 1868 इंग्रज बांधलेल्या महालला हो का इथून सगळ्या खणीतनं दगड काढलेला आहे. पर भारतात आज इंग्रजांचा एक माणूस सुद्धा दिसाय नाही. तर आणि नाही दिसला तेच बरं आहे, कारण भारत आपला भारत आहे. तर का इकडं बालाजी आमचा भाऊ आणि बघताय ना, हो का 1868 इंग्रजांनी बांधलेला महालला दगड पोचवलेली खाण तुम्ही बघितलेलं आहे. तर हा व्लॉग इथं संपत आहे. तर या व्लॉगला अशाच लाईक कमेंट शेअर करा. आपला सोम शिंदे.